C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे बिसलरी पाणी बॉटलचे अधिकृत dealer Vighnaharta enterprises Chikhli, the Chikhli urban cooperative bank limited मुख्य शाखा Chikhli.
एक अतूट नाते विश्वासाचे, Adarsh urban cooperative credit society Chikhli. जिल्ह्यात ठिकठिकाणी काँग्रेस व महाविकास आघाडीच्या वतीने खासदारांचे निलंबन केल्याप्रकरणी modi सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करीत धरणे आंदोलन. भारतीय संविधान आणि घटनेची पायमल्ली करून देशाच्या संसदेच्या सुरक्षेविषयी जाब विचारणाऱ्या एकशे सत्तेचाळीस खासदारांना निलंबित करणाऱ्या लोकशाही विरोधी केंद्र सरकार विरोधात जिल्ह्यात ठिकठिकाणी घोषणा देत धरणे आंदोलन करण्यात आले. तर चिखलीतही माजी आमदार rahul bondre यांच्या नेतृत्वात काँग्रेस महाविकास आघाडीच्या वतीने रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर धरणे आंदोलन करून सरकारच्या कृत्याचा निषेध करण्यात आला. C C N news team, Buldhana.
महाविकास आघाडीचा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा, राहुल भाऊ तुम आगे बढ़ो, नरेंद्र भाऊ तुम आगे बढ़ो.
इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. अरे गांधी जी लड़े थे गोरों से, हम लड़ेंगे चोरों से. अरे जुल्मी जब जब जुल्म करेगा सत्ता के हथियारों से, चप्पा चप्पा गूंज उठेगा इनकलाब के नारों से. जुल्मी जब जब जुल्म करेगा सत्ता के हथियारों से, चप्पा चप्पा गूंज उठेगा इनकलाब के नारों से. अरे हम नहीं डरेंगे, हम नहीं झुकेंगे, हम नहीं डरेंगे, हम नहीं झुकेंगे, हम नहीं डरेंगे, हम नहीं झुकेंगे. भारतीय संसदेच्या इतिहासातलं एक अत्यंत काळं पान. या अधिवेशनामध्ये दोन ते तीन दिवसामध्ये तब्बल एकशे सत्तेचाळीस खासदारांचं निलंबन इंडिया आघाडीच्या करण्यात आलं. सरकारनं प्रचंड मोठी हुकुमशाही या पद्धतीने या देशामध्ये लादण्याचा हा प्रयत्न केलेला आहे. एकशे सत्तेचाळीस खासदारांचं निलंबन हे या देशातलं ऐतिहासिक निलंबन आहे आणि असं करून हे भाजपाचं सरकार, modi सरकार या देशामध्ये अघोषित अशी आणीबाणी आणू इच्छितं. काल परवा संसदेमध्ये अत्यंत महत्त्वाची विधेयकं ही या एकशे सत्तेचाळीस खासदारांच्या अनुपस्थितीमध्ये पारित करण्यात आले, बिना चर्चेने पारित करण्यात आले आणि अशा पद्धतीनं अत्यंत महत्त्वाचे विधेयकं पारित झाले. त्यामध्ये एक अत्यंत महत्त्वाचं विधेयक म्हणजे या देशातला मुख्य निवडणूक आयु आयुक्त जो आहे त्याची जी नियुक्ती असती ती पंतप्रधान, विरोधी पक्षनेते आणि सुप्रीम कोर्टचा मुख्य न्यायाधीश, सर न्यायाधीश हे करत असतात. पण आता नवीन विधेयक आणून त्यातून सरन्यायाधीशांना वगळण्यात आलं. अशा पद्धतीनं एकशे सत्तेचाळीस खासदारांच्या अनुपस्थितीमध्ये विधेयक पारित करण्यात आलं. अशा पद्धतीनं अनेक विधेयकं पारित करण्यात येत आहेत. modi सरकार हे या देशामध्ये जी लोकशाही आहे तिचे मूल्य पायदळी तुडवत आहे आणि आज महाविकास आघाडीच्या वतीनं, आमच्या इंडिया आघाडीच्या वतीनं याचा निषेध आम्ही सगळे मिळून, आमचे सर्व सहकारी पक्ष मिळून आम्ही इथे करत आहोत. लोकशाही कायम राहावी, या देशातली घटना, या देशातली संविधान जे आहे ते कायम राहावं म्हणून आम्ही आमच्या रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत आम्ही संघर्ष करत राहू.
Chikhli cable नेटवर्कच्या G T P L box C C N news पाहण्यासाठी चॅनल नंबर बहात्तर पहा. तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.